असा वेडा खासदार तुम्ही कधी पाहिलाय का? स्वतःच्या मतदारसंघातील लोकांचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवावर उदार होऊन महापुराच्या वाहत्या भरमसाठ पाण्यामध्ये उतरून एका आजीचा आणि तिच्या नातवाचा जीव वाचवण्यासाठी हा माणूस प्रयत्न करतोय. पाण्याचा प्रवाह पहा, या प्रवाहामध्ये कोणी टिकणं सुद्धा शक्य आहे का? पण स्वतःवरती इतका ठाम विश्वास ठेवला, ज्या माणसांनी मला मतदान केलंय त्यांचं वाया गेलं नाही पाहिजेत, त्या आजी सुखरूप बाहेर पडल्या पाहिजेत. म्हणून या माणसाने जीवाची पर्वा न करता अनेकांच्या साथीने, तिथल्या शेतकऱ्यांच्या साथीने त्यांना सुखरूप बाहेर काढलं. हे आहेत धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर हे नाव जेव्हा जेव्हा ऐकते तेव्हा तेव्हा हेच वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघात असा एक खासदार असावा. बरं, ते खासदार नको हा, जे आपत्ती टळून गेल्यानंतर हेलिकॉप्टर घेऊन येतात आणि मतदारसंघाची पाहणी करतात, महाराष्ट्राची पाहणी करतात. खरं तर अशांना गावच्या वेशीवर सुद्धा थांबवून घेतलं नाही पाहिजे. महापूर यायच्या आधीपासून सुद्धा माणसं सुखरूप आहेत का हे बघण्यासाठी हा माणूस जीवाचं रान करत होता. सूटबूट, इस्त्रीचे कपडे घालून आम्ही किती काम करतो हे दाखवण्यासाठी आणि एसीच्या गाडीमध्ये फ्रंट सीटवरती बसून भाकरी खाऊन व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट करणाऱ्या जरा त्या नेत्यांना एकदा ओमराजे निंबाळकर काय आहे हे समजून सांगणं आत्ताच्या घडीला फार महत्वाचं आहे. कदाचित त्या 3.5 लाख लोकांनी जी लीड दिले ना ओमराजे निंबाळकरांना, त्यांना याचा अभिमान वाटत असेल, कारण आपण मतदान केलं ते योग्य माणसासाठी. हे व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावरती व्हायरल झाले त्यावेळेला काही टवाळकी होती जी कमेंट करत होती हा फक्त स्टंट होता. तुम्ही त्या महापुरातलं पाणी पाहिलंय, त्याचा प्रवाह पाहिलाय, तो व्हिडिओ नीट पाहिलाय, त्या व्हिडिओमध्ये नीट बघा, त्या प्रवाहात कोणीही वाहून जाऊ शकतं. आणि तो लाकडी ओंडका जो मध्ये त्यांच्या मदतीला आहे ना, त्या ओंडक्यावरून हात निसटून कधीही माणसाचा तोल जाऊ शकतो. असं असून सुद्धा त्या माणसांसाठी आपलं मानून त्यांना स्वतःचा जीव धोक्यात घालून हे ओमराजे निंबाळकर आपल्या मतदारसंघातल्या लोकांच्या जीवाची पर्वा करत स्वतः मात्र मरणाच्या दारात उभे होते. असा प्रत्येक मतदारसंघात एक जरी खासदार असला ना तर अभिमानाने सांगायला बरं वाटेल की महाराष्ट्राचं राजकारण एका चांगल्या टप्प्यावरती आहे. आज यांना नाव ठेवणाऱ्यांनी एकदा डोळे उघडून बघा, तुमच्या मतदारसंघातले खासदार कुठल्या एसीच्या गाडीमध्ये, कुठल्या एसीच्या बंगल्यामध्ये आणि कुठल्या हेलिकॉप्टरमधून फिरतात. बाळासाहेब ठाकरेंना पहिल्यांदा त्यांच्या पक्षातील एकाकडे बघून असं वाटत असेल आज ओमराजे निंबाळकर ही योग्य निवड आहे.